नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण मागील व्हिडिओ तासिकेमध्ये समाजशास्त्राच्या चौथ्या प्रकरणाला सुरुवात केली होती आणि त्याचं नाव आहे सामाजिक संस्था. या सामाजिक संस्था या प्रकरणामध्ये आपण सामाजिक संस्थेचा अर्थ आपण प्रास्ताविक स्वरूपामध्ये पाहिला. त्याचप्रमाणे सामाजिक संस्थेच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्या आपण समजून घेतलेल्या आहेत. हर्टन आणि हंट, त्यानंतर बोगार्ड्स आणि बार्नेस या तीन समाजशास्त्रज्ञांच्या आपण सामाजिक संस्थांच्या बाबतीतल्या व्याख्या आपण पाहिल्या आणि त्या माध्यमातून आपण सामाजिक संस्था म्हणजे काय याचा अर्थ समजून घेतला. आज आपल्याला या व्हिडिओ तासिकेमध्ये सामाजिक संस्थांची वैशिष्ट्ये बघायची आहे. सामाजिक संस्थांच्या वैशिष्ट्यांचा विचार करायचा आहे. आता सामाजिक संस्था ज्या असतात या मनुष्याच्या गरजा भागविण्याकरिता, गरजा पूर्ण करण्याकरिता समाजामध्ये निर्माण झालेल्या असतात आणि त्यांची एक विशिष्ट प्रकारची सामाजिक संरचना असते, विशिष्ट प्रकारची त्याची रचना झालेली असते आणि त्या संरचनेच्या माध्यमातून किंवा यंत्रणेच्या माध्यमातून समाजातील जे लोक असतात, समाजातील जी व्यक्ती असते ती व्यक्ती काय करत असते, त्याच्या गरजा पूर्ण करत असताना दिसून येते. आता या सामाजिक संस्था ज्या असतात यांची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये आज आपल्याला बघायची आहे. आता सामाजिक संस्थाची वैशिष्ट्य जर पाहिली तर पहिलं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं ते म्हणजे सामाजिक संस्था म्हणजे सुस्पष्ट स्थिर स्वरूपाच्या वर्तन पद्धतीची व्यवस्था असते. सामाजिक संस्था म्हणजे काय, तर सामाजिक संस्था ही एक स्थिर स्वरूपाच्या वर्तन पद्धतीची व्यवस्था असते आणि ती सुस्पष्ट असते. त्यामध्ये निश्चित असे नियम असतात, संरचना असते, त्याची प्रक्रिया असते आणि म्हणून सामाजिक संस्था म्हणजे सुस्पष्ट स्थिर स्वरूपाच्या वर्तन पद्धतीची व्यवस्था आहे असं म्हटलं जात असतं, होय असं म्हटलं जात असतं. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य सांगितलं जातं ते म्हणजे व्यक्तीच्या सामूहिक क्रियांवर सामाजिक संस्था अवलंबून असतात.
व्यक्तीच्या ज्या काही क्रिया असतात त्या क्रिया यावर सामाजिक संस्था अवलंबून असतात. आणि या क्रिया ज्या आहेत त्या कशा असल्या पाहिजे? सामूहिक क्रिया असल्या पाहिजे. आणि या सामूहिक क्रियावर सामाजिक संस्था अवलंबून असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरं एक वैशिष्ट्य सामाजिक संस्थेच्या बाबतीत आपल्याला सांगता येतं ते म्हणजे सामाजिक संस्थांच्या माध्यमातून एक स्थिर नियमात्मक संरचनेची म्हणजेच नियम व नियंत्रकांची व्यवस्था कार्यरत असते. ज्याही समाजामध्ये ज्या सामाजिक संस्था निर्माण झालेल्या असतात, जसं कुटुंब असेल, विवाह असेल किंवा अर्थव्यवस्था असेल, शिक्षण असेल किंवा धर्मसंस्था असेल, या सर्वच ज्या संस्था असतात त्या संस्था एका स्थिर नियमात्मक संरचनेतून निर्माण झालेल्या असतात. त्याची एक नियमावली असते, त्याची एक संरचना असते, स्ट्रक्चर असतं. त्या सामाजिक संस्थांमध्ये नियम असतात. या नियमांचं पालन सर्वांना करावं लागतं. जसं कुटुंब असेल तर त्या कुटुंबामध्ये विशिष्ट प्रकारचे नियम असतात. कुटुंब प्रमुख आई वडील, वडील हे कुटुंब प्रमुख असतात. त्या कुटुंब प्रमुखाच्या नंतरची भूमिका आईला दिली जात असते आणि मुलं जे असतात त्या मुलांना सदस्य म्हणून त्या कुटुंबामध्ये राहावं लागतं. ही एक संरचना आहे, या माध्यमातून नियम असतात. वडील सर्वांना आदेश देऊ शकतात आणि या आदेशाचं पालन सर्वांना बाकी इतर कुटुंबातील सभासदांना करावं लागतं. म्हणजे मोठे व्यक्ती लहानांना आदेश देऊ शकतात, लहान व्यक्ती मोठ्यांना आदेश देऊ शकत नाही. अशा प्रकारचे नियम असतात आणि त्यामध्ये नियंत्रकाची सुद्धा व्यवस्था कार्यरत असते. जर ऐकलं नाही तर मग आपल्याला त्यामध्ये शिक्षा मिळत असते आणि जर समजा आपण ऐकलं किंवा चांगलं काम जर केलं तर त्यामध्ये आपल्याला शाबासकी सुद्धा मिळते. ही व्यवस्था कार्यरत असते. त्यानंतर चौथं एक वैशिष्ट्य या सामाजिक संस्थेचं सांगता येतं ते म्हणजे स्थिर वर्तन पद्धती आणि नियंत्रणात्मक संरचनेच्या माध्यमातून सामाजिक संस्था व्यक्तीच्या वर्तनावर नियंत्रण ठेवत असतात. त्याचप्रमाणे व्यक्तीचे वर्तन सुकर करत असतात. या सामाजिक संस्थांचा जर विचार केला तर सामाजिक संस्थेमध्ये स्थिर वर्तन पद्धती असते.
त्याचे जे काही नियम असतात ते नियम स्थिर स्वरूपाचे असतात, मग ते लिखित स्वरूपाचे असो की अलिखित स्वरूपाचे असो. आणि जर समजा त्या नियमांच्या व्यतिरिक्त विरोधी जर समजा वर्तन केलं तर मात्र त्यांच्यावर शिक्षा केली जात असते. म्हणजे नियंत्रणात्मक संरचना सुद्धा असते. आणि हे जे नियंत्रण आहे ते नियंत्रण ठेवत असताना काय केलं जातं की प्रत्येक व्यक्तीला आपल्या गरजा भागवित असताना एक प्रकारचा सुकर मार्ग तयार करून ठेवला जात असतो. त्याचं जे वर्तन आहे ते वर्तन चांगलं व्हावं ही अपेक्षा या सामाजिक संस्थेची असते. त्यानंतर पाचवं एक वैशिष्ट्य या सामाजिक संस्थेचं सांगता येतं ते म्हणजे व्यक्तीच्या सामाजिक गरजा भागविण्यासाठी सामाजिक संस्थांची निर्मिती झालेली असते. तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की ज्याही सामाजिक संस्था असतात, मग कुटुंब संस्था असो, विवाह संस्था असो, अर्थसंस्था असो, राज्य संस्था असो, धर्मसंस्था असो, शिक्षण संस्था असो, या व्यक्तीच्या ज्या गरजा असतात त्या गरजा भागविण्यासाठी तयार झालेल्या असतात, गरजा पूर्ण करण्यासाठी निर्माण झालेल्या असतात. आणि व्यक्ती समाजामध्ये राहून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सामाजिक संस्था आहेत त्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आपापल्या गरजा पूर्ण करतात. समाजशास्त्रात सामाजिक संस्थांचा विचार प्रकार्यवादी व संघर्षवादी अशा दोन प्रमुख दृष्टिकोनातून केला जातो. आता सामाजिक संस्थांमध्ये दोन प्रकारचे लोक आपल्याला दिसून येतात, दोन विभिन्न व्यक्तिमत्वाचे लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातून मग विचारांची दुभागणी होते, विभागणी होते. काहींचे प्रकार्यवादी विचार असतात तर काही संघर्षवादी विचारांचे असतात. आता प्रकार्यवादी दृष्टिकोन आपण जर पाहिला तर या प्रकार्यवादी दृष्टिकोनामध्ये मानवी जीवन, मानवी सामाजिक जीवन सुकर करण्यामध्ये सामाजिक संस्था विविध प्रकारची भूमिका पार पाडत असतात. लोकांचं जे जीवन आहे हे जीवन सुकर व्हावं, त्यांना समाजामध्ये जगत असताना कोणत्याही अडचणी येऊ नये, या दृष्टिकोनातून सामाजिक संस्थांचं कार्य चालत असतं. आणि त्या माध्यमातून तशा प्रकारची जी भूमिका आहे ती भूमिका सुद्धा सामाजिक संस्था पार पाडत असतात. समाजाच्या विशिष्ट स्वरूपाच्या गरजा सामाजिक संस्था भागवत असतात.
प्रकार्यवादी दृष्टिकोनानुसार सामाजिक संस्था म्हणजे दर्जा व भूमिकांचे गुंतागुंतींचे जाळे असते. या प्रकार्यवादी जो दृष्टिकोन आहे, या दृष्टिकोनानुसार सामाजिक संस्था ज्या असतात, या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून काय दर्जा आणि भूमिकांचे एक जाळ असल्याचं पाहायला मिळतं. प्रत्येक व्यक्तीचा समाजामध्ये दर्जा ठरवून दिला जात असतो, त्यानुसार त्यांना भूमिका करावी लागत असते. एकाच व्यक्तीला अनेक प्रकारचा दर्जा मिळतो, अनेक प्रकारची जी भूमिका आहे ती भूमिका सुद्धा या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून करावी लागते. कुटुंब संस्था असेल तर या कुटुंब संस्थेमध्ये एखादा व्यक्ती कुटुंबाचा सभासद म्हणून कार्य करू शकतो, तर राजकीय संस्थेमध्ये तो एखाद्या पक्षाचा प्रचारक म्हणून काम करू शकतो. धर्मसंस्थेमध्ये एखादा भक्त म्हणून काम करू शकेल किंवा मार्गदर्शक म्हणून काम करू शकेल. असे वेगवेगळ्या भूमिकांच्या गुंतागुंतीचे जाळे या सामाजिक संस्थांमध्ये निर्माण होतात. त्याचप्रमाणे समाजाच्या विविधांगी ज्या गरजा आहेत त्या गरजा लक्षात घेऊन सामाजिक संस्था निर्माण झालेल्या असतात आणि त्या माध्यमातून त्याची जी मूल्य आहे, श्रद्धा आहे, सामाजिक नियमनांची व्यवस्था आहे, ही या प्रकार्यवादी दृष्टिकोनामध्ये निर्माण झालेली असते, सामाजिक संस्थांमध्ये निर्माण झालेली असते. या दृष्टिकोनानुसार सामाजिक संस्था त्यांची स्वतःची कार्य पार पाडण्याकरिता एकमेकांवर अवलंबून असतात. जसं कुटुंब संस्था विवाह संस्थेवर अवलंबून आहे, विवाह संस्था कुटुंब संस्थेवर अवलंबून आहे, त्यानंतर कुटुंब संस्था अर्थसंस्थेवर अवलंबून आहे, अर्थसंस्था कुटुंब संस्थेवर अवलंबून आहे, किंवा धर्मसंस्था कुटुंब संस्थेवर अवलंबून आहे, अर्थसंस्थेवर अवलंबून आहे. तर एकमेकांवर त्या अवलंबून असल्याचं पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे बदलत्या गरजानुसार बदलती कार्य करत असतात किंवा एकाच वेळी विविध स्वरूपाचे सुद्धा कार्य या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून केले जात असतात किंवा प्रकार्यवादी दृष्टिकोन असलेल्या संस्था करत असताना दिसतात. त्यानंतर सामाजिक संस्थेचे दुसरा एक दृष्टिकोन आपल्याला बघता येतो, पाहता येतो, तो म्हणजे संघर्षवादी दृष्टिकोन. समाजामध्ये सर्व व्यक्ती एक समान पातळीच्या नसतात, एक समान विचाराच्या सुद्धा नसतात, एक समान स्वभावाच्या सुद्धा नसतात. संधी आणि सुविधांचे वितरण असमान स्वरूपाचे असते.
समाजामध्ये जी काही संधी मिळते किंवा ज्या सुविधा उपलब्ध होत असतात त्या सर्वांना सारख्या संधी उपलब्ध होईलच असं म्हणता येत नाही, किंवा ज्या सुविधा आहेत त्या सुविधा प्रत्येकाला सारख्या स्वरूपाची उपलब्ध होईल असं आपल्याला म्हणता येत नाही. अनेकदा समाजातील जे प्रभावी जे गट असतात त्या गटाच्या सोयीचे असते. संधी आणि सुविधा ज्या असतात या बऱ्याचदा समाजातील प्रभावी गटाच्या सोयीचे असतात. या दृष्टिकोनानुसार म्हणजे संघर्षवादी जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनानुसार सामाजिक संस्था नेहमीच सामाजिक विभाजन आणि असमानता टिकवून ठेवण्यामध्ये योगदान देत असते. म्हणजे समाजामध्ये विभाजन आणि असमानता टिकवून ठेवली जात असते. समाजातील वर्चस्ववादी समूहाचे हितसंबंध जोपासण्याचे काम करत असते. समाजामध्ये जे काही वर्चस्व आहे ते वर्चस्व टिकवून ठेवण्याचं काम केलं जात असतं आणि म्हणून समाजामध्ये काय वर्चस्व असणारा एक गट आपल्याला पाहायला मिळतो, त्या वर्चस्वाखाली असणारे जे काही लोक असतात त्यांचा एक गट आपल्याला पाहायला मिळतो आणि मग यातून मग समाजामध्ये संघर्ष निर्माण होतो. थोडक्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की सामाजिक संस्था ज्या असतात यामध्ये जो संघर्षवादी दृष्टिकोन निर्माण झालेला असतो त्यामध्ये असमानता आणि विभाजन टिकवून ठेवण्यासाठी या संघर्षवादी दृष्टिकोन सामाजिक संस्थेमध्ये निर्माण झालेला असतो. बघा, दोन गटांमध्ये संघर्ष होत असल्याचं आपल्याला समाजात पाहायला मिळतं. दोन गटांमध्ये मतभेद असल्याचं आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतं. आणि याला कारण काय की समाजामध्ये ज्या काही सामाजिक संस्था असतात त्या सामाजिक संस्थांमध्ये संघर्षवादी दृष्टिकोन असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत जर विचार केला तर समाजशास्त्रामध्ये सामाजिक संस्थांचा विचार हा प्रकार्यवादी आणि संघर्षवादी अशा दोन प्रमुख दृष्टिकोनानुसार करण्यात येत असतो. तर अशा प्रकारे आज आपण सामाजिक संस्थेची वैशिष्ट्ये पाहिली आणि सामाजिक संस्थांचे दृष्टिकोन या भागाची आपण चर्चा केली. नंतरच्या तासिकेमध्ये आपण कुटुंब संस्थेचा विचार करणार आहोत. कुटुंब संस्थेचा सविस्तर विचार पुढील तासिकेमध्ये करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, आज मी इथेच थांबतो. धन्यवाद.